श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ माऊलींचे 9 गुरुवारचे व्रतकथा हे अत्यंत फलदायी देणारे आणि सर्व इच्छित मनोकामना पूर्ण करणारे व्रत आहे. तर या व्रताचे आपण सर्व विधी, नियम, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्रताचे नियम, पूजा विधी, व्रतकथा. तर सर्वात प्रथम साहित्यापासून सुरुवात करणार आहोत. तर सर्वात प्रथम ताटात हळद, कुंकू, अक्षता, तुपाचा दिवा, कापसाची 2 वस्त्रे, स्वामींना पांघरायला भगवं वस्त्र, गुळ खोबरं, एक तामण, तांब्या, पळी, अष्टगंध, जानव, हिना अत्तर. हिना अत्तर घ्यायचं आहे, स्वामींना खूप प्रिय असे आहे हिना अत्तर. आणि उगाळलेलं चंदन, विविध फुले, जास्वंद, चाफा, गुलाब, दुर्वा, बेल, एक जुडी तुळस व इतर फुले ही ठेवावी. या व्रताचा पहिला नियम म्हणजे या व्रताला कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून सुरुवात करता येते. 9व्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करावे. आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करूनच व्रताला आरंभ करावा. व्रत संकल्पना फक्त पहिल्याच गुरुवारी करावा. व्रताचा दुसरा नियम, सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून सुशीरभूत व्हावे. दिवसभर उपवास करावा. दुपारी फलाहार व दूध, उपवासाला चालणारे पदार्थ खावेत. संपूर्ण पूजा झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवून रात्री उपवास सोडावा. तिसरा नियम, स्त्रियांचा मासिक धर्म तसेच सोहेर सूतक आल्यास व्रताचरण करू नये, उपवास मात्र करावा. जेवढ्या गुरुवारी अशा कारणामुळे व्रताचरण करता न आल्यास तेवढे अधिक गुरुवार करून 9 गुरुवारची संख्या पूर्ण करून त्या पुढील गुरुवारी उद्यापन करावे. अतिमहत्त्वाच्या प्रसंगी प्रवास करावा लागला तर उपवास सोडू नये. दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. मात्र हा गुरुवार गृहीत न धरता पुढील गुरुवारी व्रत करावे. चौथा नियम, व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्री, अमावस्या आल्यास फक्त उपवास करावा. तो गुरुवार गृहीत न धरता एक गुरुवार एक गुरुवार अधिक करून त्यानंतर उद्यापन करावे. 5 शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळी यांना सहकुटुंब सहपरिवार दर्शनाकरिता बोलवावे. सहावा नियम, हे व्रत कोणत्याही जाती धर्मातील स्त्री पुरुषांना आणि मुलामुलींनाही करता येते. सपत्नीक केल्यास अधिक उत्तम. सातवा नियम, पूजेकरिता सुपारी, फळे उत्तम प्रतीची असावी. फुले, अगरबत्ती, धूप सुवासिक असावे. दिवा शुद्ध तुपाचा असावा. आठवा नियम, रात्री भजन, गायन, कीर्तन यापैकी कार्यक्रम ठेवावे. नववा नियम, व्रताचे दिवशी तसेच उद्यापनाचे दिवशी दर्शनार्थ येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषांना या पोथीची एक एक प्रत सप्रेम भेट म्हणून द्यावी. दहावा नियम, 9 गुरुवारचे व्रत पूर्ण होईपर्यंत रोज कावळ्याला दहीभात ठेवावा. मुंग्यांना चिमूटभर साखर ठेवावी. गाईला चारा घालावा.
कुत्र्याला पोळी द्यावी. गरिबाला शिजलेले अन्न द्यावे. आता आपण पूजाविधी बघणार आहोत. तर व्रताला प्रारंभ करायच्या गुरुवारी सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुचिर्भूत व्हावे. नित्याची देवपूजा आटोपून घरातील देवासमोर एक नारळ विडा ठेवून दोन नागवेलीची पाने, पैसा, एक सुपारी ठेवून त्यांना नमस्कार करावा. वडील मंडळींनाही नमस्कार करावा. पूजेला प्रारंभ करावा. फक्त पहिल्या गुरुवारी उजव्या हातात गंधयुक्त अक्षता, पळीभर पाणी, तुळशीपत्र घेऊन आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करावा. जमिनीवर चौरंग ठेवून सभोवती रांगोळी काढावी. मध्ये स्वस्तिक काढून त्यावर चौरंग ठेवून केशरी, लाल अथवा पिवळे वस्त्र अंथरून मध्यभागी वडाचे पान पालथे ठेवून त्यावर गंधाक्षता, तुळशीपत्र ठेवून श्री स्वामी महाराजांची मूर्ती अथवा फोटो ठेवावा. वडाच्या पानाचा देठ भिंतीकडील बाजूस असावा. आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर गंधाक्षता ठेवून त्यावर गणपती पूजनाकरिता सुपारी ठेवावी. उजव्या बाजूला घंटी आणि डाव्या बाजूला शंख ठेवायचा आहे. चौरंगाच्या शेजारी समई लावावी. सुगंधी अगरबत्ती, धूप लावावा. चौरंगावर एका बाजूला एक नारळ व पानाचा विडा ठेवावा. आता आपल्याला संकल्प करायचा आहे. तर आपल्याला संकल्प करताना मम आत्मना श्रुतिस्मृती पुराणोक्तफल प्राप्त्यर्थम मम सकल कुटुंबिनां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थम पुत्रपौत्र संततिवृद्धी अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थम प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम आदित्यादि सकल ग्रहपीडा शांत्यर्थम एव सकल कामनासिद्धिद्वारा धर्मार्थम मोक्षफल प्राप्त्यर्थम श्री स्वामी समर्थ देवता पूजन एव व्रतकथा श्रवण च करिष्ये. असे म्हणून हातातील पाणी तामणात सोडावे. गणपतीचे ध्यान करून ओम ग गणपतये नमः एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात असा मंत्र म्हणून गणपती पूजनाकरिता मांडलेल्या सुपारीवर एक पळी पाणी अष्टगंध मिश्रित जल अर्पण करून सुपारीला चंदन लावावे. हळद कुंकू वाहून दुर्वा, लाल फूल, बेल, कापसाची दोन वस्त्रे, जानवे, अक्षता अर्पण करून नमस्कार करावा. धूप, दीप, अगरबत्ती दाखवावी. तुपाचा दिवा ओवाळावा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असे म्हणून गणपतीला नमस्कार करावा. घंटा वाजवावी. घंटेला हळद, कुंकू, अक्षता, गंध, फूल अर्पण करून अगरबत्ती, धूप दाखवावा. दीप ओवाळून घंटा वाजवावी. नमस्कार करावा. श्री स्वामी समर्थ पंचोपचार पूजा. आता आपण पूजा बघणार आहोत. तर ओम नमो श्री स्वामी समर्थाय आव्हानार्थे एव आसनार्थे अक्षतान समर्पयामी असे म्हणून स्वामींच्या मूर्तीला अक्षता अर्पण कराव्यात. ओम नमो श्री स्वामी समर्थाय विलेपनार्थ चंदन अलंकार्थे अक्षतान एव सौभाग्यद्रव्यम हरिद्रा कुंकुम समर्पयामी असे म्हणून मूर्तीला चंदन, हळद, कुंकू लावून अक्षता अर्पण करून नमस्कार करावा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय यज्ञोपवीतम एव वस्त्रम समर्पयामी असे म्हणत स्वामींना जानवे व भगवे वस्त्र अर्पण करून नमस्कार करावा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय ऋतुकालोद्भव पुष्पाणि एवं सुगंधी द्रव्यम समर्पयामी असे म्हणून स्वामींना गुलाब, मोगरा, जास्वंद, सोनचाफा अशी फुले अर्पण करून हिना अत्तर लावून नमस्कार करावा स्वामींना. ओम नमो स्वामी समर्थाय धूप दीप समर्पयामी असे म्हणून स्वामींना सुगंधी धूप दाखवून तुपाचा दिवा लावून नमस्कार करावा. ओम नमो स्वामी समर्थाय मुखवासार्थे पुंगीफल तांबूल नारिकेल महाफलम एवं महादक्षिणां समर्पयामी असे म्हणून विड्यावर, नारळावर आणि फळांवर पळीभर पाणी सोडावे. हळद, कुंकू, चंदन, फुले अर्पण करून दक्षिणेवर पाणी सोडून नमस्कार करावा. श्री गुरु स्वामी समर्थ अष्टोत्तर शतनामावली. स्वामींच्या पुढील प्रत्येक नामाबरोबर एक एक तुळशीपत्र मूर्तीला अर्पण करावे. अष्टोत्तर शतनामावली प्रारंभ करिष्ये. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री महाविष्णवे नमः. ओम विश्वपालकाय नमः. ओम महादेवाय नमः. ओम विश्वमूर्तये नमः. ओम परमेश्वराय नमः. ओम कामधेनुरूपाय नमः. ओम दीनानाथाय नमः. ओम करुणासागराय नमः. ओम अवधूताय नमः. ओम भरतखंडनिवासिने नमः. ओम सुखधामवासिने नमः. ओम मूलपुरुषाय नमः. ओम वटवृक्षाय नमः. ओम देवादिदेवाय नमः. ओम भक्तिप्रियाय नमः. ओम शुद्ध ब्रह्मचैतन्याय नमः. ओम समर्थाय नमः. ओम करुणाकंदाय नमः. ओम त्रैलोक्याधिपतये नमः. ओम अनंताय नमः. ओम दत्तनगरवासिने नमः. ओम अक्कलकोटवासिने नमः. ओम त्राताय नमः. ओम कलियुगे इच्छितदातये नमः. ओम संसारशमनाशकाय नमः. ओम विश्वविराटस्वरूपाय नमः. ओम भक्तवत्सलाय नमः. ओम मृत्युंजयाय नमः. ओम कल्पवृक्षाय रूपाय नमः. ओम दयासागराय नमः. ओम पतितपावनाय नमः. ओम त्रिविधतापनाशकाय नमः. ओम चतुर्धामवासिने नमः. ओम योगक्षेमवाहिने नमः. ओम दाताय नमः. ओम मोक्षदाताय नमः. ओम श्रीपतये नमः. ओम शिवविष्णुरूपाय नमः. ओम ब्रह्मज्योतिरूपाय नमः. ओम पुराणपुरुषाय नमः. ओम दिगंबराय नमः. ओम सत्यज्ञानरूपाय नमः. ओम श्री गुरुस्वयदत्ताय नमः. ओम शेषनारायणाय नमः. ओम सदाशिवाय नमः. ओम त्रिमूर्तिरूपाय नमः. ओम विश्वात्माय नमः. ओम मंगलमूर्ते नमः. ओम ज्ञानाय नमः. ओम अयोनिसंभवे नमः. ओम मूलाधाराय नमः. ओम विश्वसूत्रधाराय नमः. ओम जगन्नाथाय नमः. ओम अच्युतानंदाय नमः. ओम क्षमामूर्तये नमः. आदिनारायणाय नमः. ओम सगुणनिर्गुणाय नमः. ओम विश्वव्यापकाय नमः. ओम प्रकृतिपुरुषाय नमः. ओम सर्वसाक्षीभूताय नमः. ओम देवरूपाय नमः. ओम सर्वसौख्यदायकाय नमः. ओम वरदमूर्तये नमः. कर्मफलदातये नमः. ओम अजानुबाहवे नमः. ओम अनंतसिद्धिदायकाय नमः. ओम कोटिब्रह्मांडनायकाय नमः. ओम नृसिंहभानाय नमः. ओम क्षीरसागरवासिने नमः. ओम प्रपंच परमार्थरूपाय नमः. ओम सर्वेश्वराय नमः. ओम स्वयंसिद्धिदायकाय नमः. ओम विश्वकुटुंबवत्सलाय नमः. ओम त्रैलोक्यनाथाय नमः. ओम त्रैगुण्यरहिताय नमः. ओम दशावताराय नमः. ओम ओंकाररूपाय नमः. ओम चतुर्युग अवताराय नमः. ओम यज्ञरूपाय नमः. ओम अनंतशीर्षाय नमः. ओम अनंतभुजाय नमः. ओम पुण्यस्मरणाय नमः. ओम पूर्णब्रह्मरूपाय नमः. ओम भवसागरतारकाय नमः. ओम पूर्णधामाय नमः. ओम शांतिसागराय नमः. ओम द्वादशादित्यजननीय नमः. ओम वटपत्रक्षयणी नारायणाय नमः. ओम विश्वसंसार प्रतिबिंबरूपाय नमः. ओम संकल्पदीक्षादायकाय नमः. ओम विश्वकालचक्रपूर्णविरामाय नमः. ओम सकलतीर्थरूपाय नमः. ओम सर्वेश्वराय नमः. ओम अधर्मनाशकाय नमः. ओम त्रिभुवतारकाय नमः. ओम विश्वंभराय नमः. ओम रुद्ररूपाय नमः. ओम सदा सर्वदा चिन्मूर्तये नमः. ओम विश्वकल्याण अवताराय नमः. ओम कलियुगे लीला अवताराय नमः. ओम जराजन्मव्याधी विनाशाय नमः. ओम विश्वगुरुवे नमः. ओम ईश्वराय नमः. ओम पुरुषोत्तम क्षेत्रवासिने नमः. ओम विश्वपिताय नमः. ओम श्रीहरिस्वामी राजाय नमः. ओम आद्यपुरुषाय नमः. इति श्री गुरु स्वामी समर्थ अष्टोत्तरशतनामावली विश्वगुरु भगवत श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. आता आपण व्रतकथा बघणार आहोत. तर सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ व्रतकथा पोथीला अष्टगंध, फूल, हळदी, कुंकू, तुळशीपत्र अर्पण करून धूप दीप दाखवून नमस्कार करावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरु स्वामी समर्थाय नमः असे स्मरण करून व्रतकथेला सुरुवात करावी. मायानगरी मुंबईमध्ये पत्नी घरकाम व पती मोलमजुरी करणारे एक गरीब परंतु सत्वशील दाम्पत्य आयुष्यभर कबाड कष्ट करून अत्यंत हालाकीचे जीवन व्यतीत करत असताना त्यांनी आपल्या एकुलत्या एक पुत्राचे पालन पोषण करून त्याला शिक्षण दिले. मुलाचे शिक्षण झाल्यावर मुलगा नोकरी करील आणि आपल्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होऊन उतरत्या वयात सुखाचे दिवस येतील अशी त्यांना अपेक्षा होती. परंतु नियतीच्या मनात काही वेगळेच होते. शिक्षण पूर्ण होताच मुलाला खाजगी कंपनीत नोकरी लागली खरी, पण कलीच्या प्रभावाने मुलाला वाईट सवयी, छंद, व्यसन लागून तो पूर्ण व्यसनाधीन झाला.
मुलाची अशा प्रकारची व्यथा पाहून जीवनाचा अंत करावा असा विचार त्यांच्या मनात वारंवार येत होता. त्यांची ईश्वरावर पूर्णपणे श्रद्धा होती. ईश्वर आपल्याला एक ना एक दिवस सुखाचे दिवस दाखवील अशी त्यांना आशा होती. म्हणून ते दाम्पत्य वेगवेगळी व्रतवैकल्य करू लागले. याचे फळ म्हणून मुलाच्या वागणुकीत फरक पडला. पण पूर्वीच्या कर्जाच्या बोजामुळे घरात लक्ष्मी टिकेनाशी झाली. कर्ज फेडता फेडता नाकी नऊ येऊ लागले. घरही घाण पडले होते. म्हणतात ना, नरकवास भोगताना जेवढे दुःख होत नाही त्यापेक्षा कितीतरी पटीने दारिद्र्य जीवन जगत असताना दुःख यातना होत असतात. अशा दारिद्र्य अवस्थेतही त्यांनी मुलाच्या विवाहाचा विचार केला. कारण विवाहानंतर सुनेच्या पायगुणाने तरी आमचे भाग्य उजळेल अशी त्यांना शेवटची आशा होती. मुलाचा विवाह झाला, सून घरात आली, परंतु नव्याची नवलाई याप्रमाणे काही दिवस गेले आणि काही दिवसाने सुनेने आपले खरे रूप प्रकट केले. सासू सुनेची कडाक्याची भांडणे, कलह, सर्वांचीच मनं दुभंगलेली मने, त्यात आजारपण, दुःख, दरिद्री, कर्ज, उपासमार, चिंता यांनी जीवन व्याकुळ होऊ लागले. एके दिवशी त्या काम करत असलेल्या घरात धर्मस्व परमपूज्य देवेंद्र गुरुजी यांनी लिहिलेलं सुखी संसाराचे रहस्य, सुखी जीवनाची गुरुकिल्ली, यशस्वी जीवनाचे अनमोल रहस्य अशी बरीचशी पुस्तके पाहायला मिळाली. त्यांनी मालकिणीकडे एक पुस्तक वाचावयास नेऊ का असे विचारले. मालकिणीने घेऊन जा म्हणताच कधी घरी नेते आणि ते पुस्तक वाचते असे त्यांना झाले. पुस्तकाचे वाचन सुरू केले. वाचनाने त्यांचे मन चैतन्यमयी झाले. जीवन जगण्याचा आशेचा किरण त्यांना दिसू लागला. गुरुजींना भेटून आपली जीवनगाथा सांगावी, मार्गदर्शन घेण्याची इच्छा निर्माण झाली. म्हणून त्यांनी आम्हाला फोन केला. त्यांना गुरुवारी भेटण्यास या असे सांगितले. गुरुवारी दोघे पतीपत्नी येऊन त्यांनी स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. आणि आपली जीवन व्यथा सांगताना दोघंही ओक्साबोक्शी रडले. त्यांची व्यथा ऐकून घेतली आणि त्यांना स्वहस्तलिखित श्री स्वामी समर्थ 9 गुरुवारची व्रतकथा पोथी हातात देऊन 9 गुरुवारचे व्रत यथाशक्ती करण्यास सांगितले. त्यांनी भावभक्तीने श्रद्धापूर्वक 9 गुरुवारी व्रतकथेचे विधिपूर्वक पूजन करून वाचन केले. 9व्या गुरुवारी उद्यापनही केले. वर्षभरातच त्यांच्या घरातील भांडणे, कलह शांत होऊ लागले. परिस्थितीत सुधारणा होऊ लागली. श्री स्वामी समर्थ 9 गुरुवारच्या व्रतकथेने त्यांच्या जीवनात सुख, शांती आणि समाधान प्राप्त झाले. आपल्या जीवनातही असे अनमोल क्षण यावेत, घरात सुख शांती नांदून समाधान प्राप्त व्हावे म्हणून हे स्वामी समर्थांचे 9 गुरुवारचे व्रत प्रत्येकाने श्रद्धापूर्वक भक्तिभावनेने केले पाहिजे. पूर्वी कर्नाटक प्रांतातील खेडमनूर गावातील चोळप्पा रामचंद्र नाईक नावाच्या भक्ताने पूर्वजन्मी स्वामींची अनन्यभावे सेवा केली होती. म्हणून त्यांच्या घरी पूर्वपुण्याईने प्रत्यक्ष ब्रह्मांड नायक श्री स्वामी महाराज स्वतःहून येऊन त्यांची परमपावन चरणकमल त्यांच्या घरी विसावली होती. चोळप्पा खरोखरच भाग्यवान होता, कारण देवादिकांना सुद्धा ज्यांच्या चरणाचे दर्शन होणे दुर्लभ असे भगवान श्री स्वामी समर्थ चोळप्पाच्या घरी स्वतःहून आले होते. ज्या ब्रह्मांड नायक मूळ पुरुषांच्या केवळ चरणस्पर्शाने, दर्शनाने अनेक कमलपुष्पे फुलतात, बद्धजड जीवाचा उद्धार होतो, जीवाला मोक्षप्राप्ती होते. अशा स्वामी समर्थांचे दर्शन घडावे म्हणून तपस्वी योगी निराहार राहून, मौन धरून, कोणी एका पायावर उभे राहून, कोणी आकाशाकडे पाहून त्यांच्या बिंदुरूपाचे ध्यान करून, होमहवन करून, भजन कीर्तन, अन्नदान, तीर्थयात्रा, तर कोणी संसार सोडून संन्यास घेतो. असे पराकोटीचे स्वरूप असलेले अच्युतानंद श्री स्वामी महाराज 18 विश्वे दारिद्र्य नांदत असलेल्या चोळप्पाचा भाग्योदय करण्यासाठी त्यांच्या घरी जणू काय कामधेनू रूपाने आले होते. श्री स्वामी समर्थ व्रतकथा संपूर्णम. ओम नमो श्री स्वामी समर्थाय. आहार भक्ष्यभोज्य च नैवेद्य प्रतिगृह्यताम असे म्हणून पुरणपोळी, खिचडी, बेसनाचे लाडू, कडबोळी अथवा आपल्या घरात शिजलेल्या अन्नाचा नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्याकरिता ताट ठेवणार त्या जागी पाण्याने चौकोन करून त्यावर ताट ठेवून गायत्री मंत्र म्हणत 3 वेळा तुळशीपत्राने नैवेद्यासभोवती पाणी फिरवावे व ते तुळशीपत्र नैवेद्यावर ठेवावे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा. ओम उत्तरापोषणं समर्पयामी, हस्तप्रक्षालनं समर्पयामी, मुखप्रक्षालनं समर्पयामी, करोद्वर्तेनार्थे चंदनं समर्पयामी. श्री स्वामींच्या मूर्तीला चंदन लावून एक पळी पाणी तामणात सोडून नमस्कार करावा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ माऊलींची आरती करावी. या व्हिडिओमध्ये आपण उत्तर पूजाबद्दल देखील बघणार आहोत. तर उत्तर पूजा व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून धूप दीप दाखवावा. स्वामींच्या मूर्ती व्यतिरिक्त इतर पूजा साहित्यावरही पुढील मंत्र म्हणून अक्षता घालाव्यात. मंत्र: यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्धयर्थ पुनरागमनाय च. निर्माल्य वाहत्या पाण्यात सोडावे अथवा वड, पिंपळ अशा मोठ्या झाडाच्या बुद्ध्यांशी ठेवावे. पूजेत मांडलेल्या नारळाने सुवासिनीची ओटी भरावी. घरच्या देवापुढे ठेवलेला नारळ फोडून प्रसाद करावा. प्रत्येक गुरुवारची दक्षिणा एकत्र सांभाळून ठेवून उद्यापन झाल्यावर स्वामी समर्थांच्या मठात, मंदिरात दानपेटीत टाकावी. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा आणि व्हिडिओला शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.